डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. तर मी आता बघा Kheer बनवण्याकरता दूध गरम करायला ठेवलं. इथं आता दुधाला आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. इथे बघा मी बारीक असे तांदूळ घेतले, यांना भिजत ठेवलं होतं थोडी वेळ आणि दोन चमचे तांदूळ घेतले चांगले स्वच्छ धुवून. आता यांना आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. असे दरदरेच वाटायचे, जास्त नाही. आता याला वाटून घेऊ आपण. हे बघा असं वाटून घेतले मी तांदूळ, बारीक नाही केले जास्त. आता इकडे बघा दुधाला उकळी आली आहे. दुधाला आपल्याला चांगले असं मलाईदार होस तर शिजवून घ्यायचंय. तसं केलं का Kheer लय मस्त लागते. इथं बघा दुधाला चांगलं असं मलाईदार दूध झालंय. याच्यात आता हे वाटून घेतलेले तांदूळ पण टाकायचेत आपल्याला. आणि आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून टाकणार आहे. हे बघा याच्यात थोडंसं पाणी असं टाकून आता हे तांदूळ आपल्याला बारीक केले तर चांगले आता मस्त मऊ शिजू द्यायचेत. बारीक केलं का काय लगेच शिजतात. इथं बघा किती मस्त आपलं रबडीसारखं दूध एकदम चांगलं शिजलंय आता मस्त. आता याच्यामध्ये मी साखर घेतली बघा, साखर आपल्या आवडीनुसार घ्या. आता साखर टाकून आपल्याला हे शिजवून घ्यायचं. त्याच्यात ड्रायफ्रूट टाकते मी, काजू बदाम पिस्ता. मी याच्यात इलायची पावडर काय टाकणार नाहीये. हे बघा आता हे आपल्याला चांगलं अजून शिजवून घ्यायचं थोडंसं. याच्यात आता मी थोडंसं बघा तूप टाकते. तूप टाकल्यावर Kheer लय मस्त लागते खायला. आता आपण मिक्स करून घेऊ आपण आणि याला आपण काढून घेऊया आता, आणि मग भाकर बनवूया. इथे बघा मी बाजरीचे पीठ घेतले भाकर बनवण्याकरता. आता याच्यात पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. हे बघा मी असं पीठ चांगलं असं हे करून घेतलंय. आता आपण भाकर बनवायला घेऊया. आता खाली सुकं पीठ टाकायचं आणि सगळीकडून असं फिरवून घ्यायचं आणि भाकर थापून घ्यायची. इथे बघा तवा ठेवलाय मी आता गरम करायला. भाकर इथं टाकून घेऊया आणि याच्यावर पाणी टाकायचं आपल्याला. भाकर आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची बघा. हे बघा आता पलटून घेऊया भाकर आपण आणि इकडून बी चांगली आपल्याला भाजून घ्यायची आहे बघा मस्त. भात आहे, ह्याच्यावर आपल्याला आता डाळ टाकायची थोडीशी. आता भातावर आपण डाळ टाकूया, भाजी आणि बघा Kheer आहे तांदळाची. आता ह्याच्यावर ड्रायफ्रूट टाकून घेते थोडीशी मी. आणि आपली आता भाकर आहे ही बाजरीची, ती पण ठेवून देऊया. तयार आहे बघा आपली बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त स्पेशल थाळी. तर Jai Bhim. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.